नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज नाशिक येथे भव्य दिव्य bailgada sharyat पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि मंडळी, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा पळण्यासाठी सज्ज होता. मंडळी, आपल्या बकासूरने गटपास केला होता आणि मंडळी, आपला बकासूर सेमी क्रमांक 2मध्ये पळण्यासाठी सज्ज होता. आणि मंडळी, आज आपल्या दशम हिंद केसरी बकासूरचा सेमी क्रमांक 2मध्ये पराभव झाला मंडळी. आणि सेमी क्रमांक 2मध्ये द्वारलीकरांचा हिंद केसरी हरण्यासुद्धा या सेमीमध्ये पराभव झाला आहे. आणि मंडळी, या सेमीमध्ये जय पराजय ग्रुप नाशिक या गाडीचा फायनलसाठी प्रवेश झाला आहे. मंडळी, तरी पण आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. व मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व निकाल पहा.
सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलाडी जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली जय पराजय ग्रुप नाशिककरांच्या तांडव आणि राजाची सुंदर गाडी आणली. ड्रायव्हरनं गाडी सीमेला पात्र.